धामणी धरण परिसरात बिबट्याचं दर्शन घडलंय. झाडावरती दबा देऊन बसलेला बिबट्या हा कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. कासाजवळील धामणी धरण परिसरात रात्री बिबट्याचं दर्शन झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सूर्या प्रकल्पाच्या धामणी धरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मोठ्या झाडांवरती या मार्गाने जाणाऱ्या काही तरुणांना येथील धरणावरती कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास बिबट्या दबा धरून बसलेला दिसलाय. दरम्यान तरुणांना त्यांच्या नजरेस हा झाडावरती दबा धरून बसलेला बिबट्या पडला असताना त्यांनी तात्काळ मोबाईल कॅमेऱ्यात या बिबट्याच्या हालचाली कैद केल्यात. धामणी धरण परिसरात सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, शेतकरी आणि पर्यटकांची वर्दळ असते. तसेच धरणाच्या आजूबाजूला धामणी, कासा बुद्रुक, तलवाडा, कुंज हे गावे आहेत. अशा वेळेस झाडावरती दबा धरून बसलेला बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली असून वन अधिकाऱ्यांनी धामणी धरण परिसराची पाहणी करत बिबट्याचा शोध सुरू केलाय. मात्र नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलंय. वनविभागाने परिसरात असे सूचना फलक देखील लावले आहेत. मागे दोन दिवसांपूर्वी काही येथील नागरिकांना बिबट्या दिसल्याचं सांगण्यात येत होतं. दरम्यान बिबट्या कुठल्या दिशेने आला, सध्या तो परिसरात आहे की जंगलाकडे परत गेला, याबाबत वनविभागाकडून शोध मोहीम सुरू आहे.